अरे बघा, उखाणा सांगितला की
यमुना नदीच्या किनारी राधाकृष्णाचा वे खेळ सुभाष.
पहिले एक ग्लास पाणी आलं तिला पाणी
गहू तांदळाने पाय गेला बाई. हा बाय, अय सुशील पाय ना, ऐक ना, मला सतराला येत नाही.
आलं काय? हा सांग सांग
काय मग सांगू आता? हे पाय दि
सांग माझे नाव. तर नमस्कार मंडळी सगळेले, मी Sushil Lonkar भक्त मारुती रायाचा आजच्या आपल्या या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी तुम्ही पाहू शकता आपण सध्या आलेला आहोत आपल्या अकोल्यामध्ये आपल्या अक्काच्या इथं. तर या ठिकाणी आता मस्तपैकी आपण उखाण्याचा कार्यक्रम घेऊ. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपलं सगळं महिला मंडळ अकोल्याचं इकडचं तिकडचं समजा आपलेच सगळे आलेले आहेत. तर आपण या ठिकाणी जो आहे असं बढियापैकी उखाण्याचा कार्यक्रम घेऊ. इकडे आपला स्वप्नील दादा आहे आणि इकडे आपल्या वहिनी आहेत. आता बढियापैकी मस्त या ठिकाणी तिळवाचा कार्यक्रम चालू आहे. तर अक्काची लई दिवसाची इच्छा होती की सुशील काही करून आपल्या इथं येणार आहे आणि बढियापैकी उखाण्याचा व्हिडिओ काढणार आहे. त्याला चालते ना, पण आतलं म्हटलं का व तू या इकडच्या बाया व्हिडिओ काढू देतील? अरे तू ये तर खरी म्हणे, आम्ही रोजचे भजनं करतो म्हणे चांगले चांगले, हे काय लावलं म्हणे उखाणा. त्यातलं बरं ठीक आहे बाबा. तर मग सकाळी मम्मी मी चाललो आलो बढियापैकी. अरे योगिनी वहिनी, हां हां वहिनी आहेत आपल्या फेवरेट वहिनी. तर मग आता उखाण्याची सुरुवात करू आपण. तर कसं लेडीजचे सगळेचे उखाणे तुम्ही ऐकसानच, पण माझ्या दादाचा उखाणा आहे तो तुम्हाला पहिले ऐकायचा आहे की शेवटून ऐकायचा आहे?
आता कोण सांगेल?
काय वाटते वहिनी तुम्हाला? दादापासून सुरू करायचं? बरं ठीक आहे. आता
निळ्या निळ्या आकाशांमध्ये उडतो पक्ष्यांचा थवा.
अरे वा, हां
हा, निळ्या निळ्या आकाशांमध्ये उडतो पक्ष्यांचा थवा, धनश्रीचं नाव घेतो आता उखाणा कशाला हवा.
अरे बघा उखाणा सांगितला की प्रश्न होता?
घेतला, सांगितला.
अच्छा सांगितला, अरे वा. चला आता वहिनीचं ऐकून घेऊ मंडळी. हो आता आकाशात काय आहे? <laughs> हा सध्या चंद्र आहे. तर मंडळी आता वहिनी थोडंसं आठवण करतायत, बाकीच्या अजून मेन वहिनी राहिला बरं आपल्या, त्याचं शेवटून घेऊ आपण विषय नाही.
ते निखिल दादाच्या नावाने.
हा निखिल दादाच्या नावाने. हा तर काय म्हणून राहिलो, तुला दोन बायका आहेत? थांब ना, वहिनी आहेत आपल्या, म्हणजे तो सांगून नाही राहिला ना. निखिल दादा मंडळी काही कारणास्तव आपला पुण्याला जातो, याच राहिला अजून. तर आठवला? अरे वा, मी तो इकडं वहिनीसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. तर तुम्ही टाळ्या नाही वाजवू शकत.
काचेच्या वाटीत साखरचे खडे, स्वप्नीलरावांचं नाव घेते तुमच्या पुढे.
अरे वा वा वा, मस्त मस्त, क्या बात आहे, बढिया बढिया बढिया. तर आता दादाची आई म्हणजे आपली अक्का. तर अक्का आता उखाणा सांगेन तुम्हाला बढियापैकी. नाही पहिले आता अक्का.
बरं ठीक आहे. हं.
हा ऐका मामा, ऐका तुम्ही आता.
अंगणात होती तुळस, त्याला घालत होती पाणी, आधी होती तानी, आता माणिकरावची झाली राणी.
हा हा अरे वा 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 वा, क्या बात है, मस्त मस्त मस्त.
थोड्या वेळाने आठवण.
अच्छा थोड्या वेळाने तो आपण सस्पेन्स टू कोण की तो उखाणा सगळ्यात बढिया राहणार आहे बहुतेक. हा आता सुरुवात आपण अशी करू बढियापैकी एकदम. हा सांगा तुम्ही आता. अरे ते तर लाजून राहिले. सांगा आता, पोरगासारखा पोरगा मी या महिला मंडळमध्ये लाजून नाही राहिलो आणि ते लाजून राहिले. हा
गोडी घ्यावी गुळापासून, सिद्धता घ्यावी तिळापासून, धनंजयरावांचं नाव घेते, आशीर्वाद द्या मनापासून.
अरे वा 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 वा, कायची घेतली होती गोडी ते तर सांगा लोकायले.
तिळाची वडी.
अच्छा, तिळाची वडी.
मग नाही तर.
अच्छा अच्छा, तुमचे शब्द झाले ते. बरं बरं बरं, ठीक. तुम्ही कोण असं असं करून राहिले, ते भिवून राहिले. हा
सात थेंबाची रांगोळी एका थेंबाने जोडावी, शिवलारावांची सेवा जन्मोजन्मी घडावी.
गुलाबाच्या फुलापेक्षा गुलाब
थांबा थांबा, गुलाबाचं फुलं इकडे.
गुलाबाच्या फुलापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी, नंदकिशोर रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
अरे वा वा, मस्त मस्त. पण आता तिळवा आहे, याला हळदी कुंकू म्हणतात का? अच्छा, एकच असते का तो? आता मला माहित नाही ना म्हणून. पहिले हसून घ्या तुम्ही.
यमुने तीरी कृष्ण वाजवत होता बास यमुने तीरी कृष्ण वाजवत होता बासरी, विजयरावांचं नाव घेते त्यांच्या जीवनात आहे सदैव हसरी.
थांबा थांबा थांबा, यमुना आहे. तो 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 झाला ना ते इकडं परत इकडं.
यमुने तीरी कृष्ण वाजवत होता बासरी.
थांबा थांबा थांबा
यमुने तीरी कृष्ण वाजवत होता बासरी, विजयरावांच्या जीवनात मी आहे सदैव हसरी.
पंढरपूरच्या मंदिरात शुभ पंढरपूरच्या मंदिरात शोभून दिसते विठ्ठलाची मूर्ती.
थांबा थांबा थांबा. हा
प्रवीणरावांचं नाव घेते हो त्यांची सत्कीर्ती.
वा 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 वा, मस्त मस्त मस्त.
यमुना नदीच्या किनारी राधाकृष्णाचा वे खेळ. सुभाष
पहिले एक ग्लास पाणी आणतील, पाणी इकडं पाणी पिऊन घे. पाय ना माझ्या अक्काला हाऊस वहिनी. अरे थांब ना वहिनी, तर आपण सगळ्या शेवटून घेऊ ना, आपल्याच वहिनी आहेत ना त्या.
येतच नाही ना.
येतच नाही.
यमुना नदीच्या किनारी राधाकृष्णाचा खेळ, सुभाषरावचं नाव घेते संध्याकाळची वेळ.
हा संध्याकाळची वेळ. वा वा वा, मस्त मस्त. संध्याकाळची पायरी आहे ना.
सांगाच लागते काय?
हा आता सांगा तर लागेनच, कोणकी मामाही व्हिडिओ पाहतात नाही.
ठीक आहे. सव्वीस जानेवारी निमित्त
थांबा थांबा थांबा, सव्वीस जानेवारी आज.
तबला वाजे पेटी वाजे मग वाजे वीणा, अरुणरावांचं नाव घेते वंदे मातरम म्हणा.
वा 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 वा, मला मग वंदे मातरम. मस्त. थांब ना पोरी, तू कोण मनात करू राहिला? हो ना, एका साईडनं टाईम आहे ना आपल्या लग्नाला. हा सर, हा इकडे छोट्या असं पहा आता ऐका.
हळद लावते, कुंकू लावते.
थांबा ना, ते हळद कुंकू लावून राहिलं.
हळद लावते, कुंकू लावते, पदर करते ओटीला, नंदकिशोर रावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या वेळेला.
वा, हे झालं वाटतं इकडं.
नाही नाही नाही.
नवीन आहे का? मी ऐकू ऐकू बोर झालो.
दुसरा दुसरा दुसरा.
दुसरं एखादं लंब नाव पाहिजे, मग मी माझ्याकडून काही ना काही त्याला बक्षीस देतो.
नाही, लंब नाही येत बाबा आपल्याला.
बरं घ्या.
ताजमहल बांधण्यात कारागीर होते कुशल, नंदकिशोर रावांचे नाव घेते तुमच्या तुमच्यासाठी स्पेशल.
माझ्यासाठी विषय.
हां.
आता तर माझी मम्मी आहे, माझ्या मम्मीचा उखाणा ऐकला तुम्ही कधी? अरे बापा, त्या दिवशी लाईव्हवर ऐकला, लोक फॅन झाले माझ्या मम्मीचे.
मला सांगा लागते का?
अरे यार, सगळे आता म्हणजे सगळे एकच झाले ना तुम्ही आता?
हा. आठ एक आठ, आठ दोन सोळा, रामदासरावचा फक्त पंधरा सरोड डोळा.
अरे बाप रे बाप बाप, मस्त. पाहून पाहून नाही पाहिजे.
पाय तसं नाही येत नाही का मग पाय
अरे यार, एवढे वर्ष तसेच काढले काय सांगा? माझ्या घरातली सगळ्यात मोठी आत्या आहे आणि तिला येऊन नाही राहिला. सांग आता,
काय मग सांगू आता? हे पाय दिस
सांग माझे नाव सांग. Sushil Lonkar.
तू मग तू मध्ये येतो नको म्हणतं.
सांग बा, पाहून सांग आता काय.
रोज पाहत पाहत नाही तर काय करतं?
हा
होस बरोबर आहे काय? पाय बरं.
हा, बरोबर आहे, बरोबर. वहिनीचे सासऱ्याला.
दिसतं दिसतं तसं न दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं.
अरे जग नको आणू ना सध्या.
मग काय नु नाही ना पण
म्हणजे तुम्हाला म्हणली काय दिसते तसं नसतं म्हणते.
गहू तांदळाने पाय गेला बाई. हा बाय अय सुशील पाय ना, ऐक ना, मला सतराला येत नाही, एकच येते ना.
झालं काय? हा सांग ना, सांग सांग.
हे पाय, छान छान रेसिपी करण्याचा आहे मला छंद, सुरेशरावचे नाव घेण्यात मला मिळतो आनंद. घ्या असं आलं बाप.
हम्म, छान छान रेसिपी काचार करतो तू.
इडल्या सांबार सांबार वडा एवढं ते आपल्याला दुसरं
सांबर. हा हा हा, या का मंडळी तुम्ही आता. हा, आलं का? म्हणजे आता तुम्ही सगळे हसले तर तुम्हाला नाही हसले पाहिजे का लोक?
येत नाही ना बाबा वेळेवर, खरंच नाही वेळेवर ते बाई वेळेवर नाही
लस्सी आणि ज्यूस हे आहे
अरे थांबा थांबा थांबा, लस्सी लस्सी.
लस्सी आणि ज्यूस हे आहे उन्हाळ्याचं थंड पेय. संजय रावांना सुखी ठेवणं हेच माझं ध्येय.
वा वा,
आता आलं पाहिजे बाई वक्ताजी. तो रंगी बेरंगी साडी नेसली कचून, सुरेशरावांचं नाव घेते.
सुशीलचा मान राखून,
नाही, सुश सुरेशरावांचं नाव घेते तू खाली बसून, खाली बसून.
सुशीलचा मान राखून रे.
अच्छा, मान राखून.
खाली बसते ना रे.
हा
येत नाही वेळेवर. काय काय आमच्या इकडे कोणीच विचारत पहिले उखाणे पाठ करून द्या लागेल.
वहिनी मॅडम. हा,
तिरंगी झेंडा आहे राष्ट्राची खूण, श्रीकृष्णरावाचे नाव सांगते प्रांजळाची खूण.
वा वा वा, मस्त मस्त मस्त, बढिया.
घातले मंगळसूत्र, लावले कुंकू आणि नेसली मी साडी. लोक म्हणतात शोभून दिसते माझी आणि निखिलरावांची जोडी.
वा वा वा, एक टाळ्या होऊन त्या मस्त जोऱ्यात. क्या बात आहे.
अगं म्हणायचं होतं संतात संत नरहरी.
ह.
हा म्हणायचं होतं, संतात संत नरहरी.
माझा कुठे नाही ना.
माणिकराव म्हणतात की तिकडचा कार्यक्रम आटोपला असेल तर लवकर ये घरी, जसं निखिल निखिल.
असं हा. ठीक आहे मंडळी, अशा प्रकारे आजचा हा कार्यक्रम आपला आटोपला बढियापैकी. आता पाहू तिळगुळ कधी भेटते. भेटते तिळगुळ लवकर आम्हाला खाले. चला हा, कॅमेरामॅन जल्दी फोकस करू.